और ये पिंटू जो है सुनील भाई, पिंटू मेरा खास दोस्त है भाई, इसको जरूर जिताना। वो सीतामढ़ी से लड़ रहा है, ये पिंटू को जिता दो, हम उसको बड़ा आदमी बनाएंगे, बड़ा आदमी बनाएंगे। ये पिंटू को जिता दो, हम उसको बड़ा आदमी बनाएंगे, बड़ा आदमी बनाएंगे।
बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल समोर आला आहे. त्यात भाजप सर्वात मोठा पक्ष बनला असून या निवडणुकीत भाजपाचे सर्वाधिक उमेदवार आमदार म्हणून निवडून आलेत. त्यात काही जण निवडणुकीच्या प्रचारात वादात सापडले होते. यातीलच एक उमेदवार म्हणजे सुनील कुमार पिंटू यांचा अश्लील व्हिडिओ प्रचारावेळी व्हायरल झाला होता. या व्हिडिओचा आधार घेत विरोधकांनी पिंटू यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला होता. परंतु बिहारी जनतेनं सुनील कुमार पिंटू यांना साथ देत निवडून आणलं.
मोदी जी का हाथ मजबूत करोगे? जोर से बोलो, करोगे? नीतीश जी का हाथ मजबूत करोगे?
बिहार निवडणुकीचा प्रचार सुरू असताना भाजपा उमेदवार सुनील कुमार पिंटू यांचा अश्लील व्हिडिओ व्हायरल झाल्यानं ते वादात अडकले. सुनील कुमार पिंटू यांच्या प्रचाराला स्वतः केंद्रीय गृहमंत्री amit shaha पोहोचले होते.
और ये पिंटू जो है सुनील भाई, पिंटू मेरा खास दोस्त है भाई, इसको जरूर जिताना। वो सीतामढ़ी से लड़ रहा है, ये पिंटू को जिता दो, हम उसको बड़ा आदमी बनाएंगे, बड़ा आदमी बनाएंगे। मोदी जी का हाथ मजबूत करोगे? जोर से बोलो, करोगे? नीतीश जी का हाथ मजबूत करोगे?
त्यांनी सुनील कुमार पिंटू मोठा माणूस बनणार आहे असं सांगत लोकांनी त्यांना निवडून आणण्याचं आवाहन केलं होतं. त्यानंतर काही दिवसात सुनील कुमार पिंटू यांचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यात एका महिलेसोबत अश्लील कृत्य करताना ते दिसून आले. दुसऱ्या व्हिडिओत नग्नावस्थेत व्हिडिओ कॉलवरून मुलीशी संवाद साधत असल्याचं दिसून आलं. मात्र हा विरोधकांचा राजकीय डाव आहे, मला बदनाम करण्यासाठी हे व्हिडिओ व्हायरल केलेत असा आरोप भाजपाचे सुनील कुमार पिंटू यांनी केला होता. प्रचारावेळी हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं सुनील कुमार पिंटू यांना मतदानात फटका बसेल असं बोललं जात होतं. परंतु सीतामढीच्या जनतेनं सुनील कुमार पिंटू यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना आमदार म्हणून निवडून दिलं. बिहारच्या सीतामढी विधानसभा मतदारसंघात भाजपाने आरजेडीला दुसऱ्यांदा मात देत हा मतदारसंघ ताब्यात ठेवला. या मतदारसंघात भाजपा उमेदवार पिंटू यांनी आरजेडी उमेदवाराला 5562 मताधिक्यांनी पराभूत केला आहे. सुनील कुमार पिंटू यांना 1,04,226 मतं पडली आहेत.
ये पिंटू को जिता दो, हम उसको बड़ा आदमी बनाएंगे, बड़ा आदमी बनाएंगे।
Sunil Kumar Pintu जिंकले, पण या अश्लील व्हिडिओचं सत्य कधी समोर येईल? पोलीस या आरोपाची निष्पक्ष चौकशी करून दूध का दूध आणि पाणी का पाणी करतील का? बिहारच्या राजकारणाचे हे आरोप अजूनही अनुत्तरित आहे.